वृक्षारोपण केलेलं आहे. खरोखरच खूप आनंदाची बाब आहे, कारण एवढं मोठं स्मारक असताना सुद्धा या ठिकाणी कोणी दखल घेत नाही. परंतु उमेद फाउंडेशनने आज आपल्या स्मारकाची पण आणि आपल्या गावाची पण दखल घेतली आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण या अगोदर सर, मला तुम्हाला सांगायला थोडंसं खेद वाटतं की या ठिकाणी अनेक लेखक, साहित्यिक, राजकीय क्षेत्रातले नेते या ठिकाणी येऊन जातात, परंतु सगळे आश्वासनं देतात, परंतु आतापर्यंत तिथला सुशोभीकरण तिथलं झालेलं नाही. तुम्ही स्वतः पाहिलं असेल. आणि हे सुशोभीकरण करण्याचं काम हे खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांचं आहे. आणि हा दृष्टिकोन आज उमेद फाउंडेशनने डोळ्यासमोर ठेवून एवढं सुंदर काम जर उमेद फाउंडेशन करत असेल, तर नक्कीच ही उमेद फाउंडेशन म्हणजे सर्वसामान्यांचा आधारवड मला आज वाटायला लागते. कारण आज तुम्ही 4 ते 5 पदाधिकारी या ठिकाणी आलात आणि एवढं चांगलं वृक्षारोपण या परिसरात केलंय. निश्चितच आपल्या गावासाठी वृक्षारोपणाचा फायदा आहे, कारण ज्यावेळेस आपण एक झाड लावतो त्यावेळेस 5 लोक त्याच्या खाली जीवन जगत असतात. आणि आज जर तुम्ही एवढी झाडं लावले तर निश्चितच तुमच्यामुळं अनेक लोकांचा मृत्यू टळला आहे आणि अनेक लोकांचं जीवन फुललं आहे फक्त उमेद फाउंडेशनमुळं. आपलं कर्तृत्व हे खरोखरच आमच्या गावासाठी निश्चितच भूषणावं आहे. आणि आमच्या ग्रामपंचायतची या ठिकाणी सगळी टीम आहे आणि आमच्या गावचे सरपंच विक्रमजी गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी तुमच्यासोबत समन्वय ठेवून हा कार्यक्रम या ठिकाणी केला, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि असाच ऋणानुबंध तुम्ही, धीवर सर माझे जुने मित्र आहेत, असाच ऋणानुबंध आपण या ठिकाणी ठेवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुमच्या उमेद फाउंडेशनचे प्रमुख धीवर सरांना विनंती करतो की आमच्या सन्मानाचा छोटासा आपण स्वीकार करा. भातोडी गावचे सरपंच विक्रमजी गायकवाड यांना विनंती आहे. आणि होळकर साहेब आमचे नगर शहर बँकेमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं ते काम करतात, आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत, प्रत्येक गोष्टीत ते आम्हाला सहकार्य करतात. तर होळकर साहेब आणि सरपंच विक्रमजी गायकवाड यांना विनंती आहे की आपण त्यांचा सन्मान करा. सगळेच या.
या, आपण सगळे थांबू.
तुम्ही या मामा पुढे.
पुढे या ना तुम्ही.
नाही, नाही.
आम्ही ना बरं का, म्हणजे सत्काराचं आहे ना, म्हणजे लय दिवसांनी केलं नाही तर आम्ही
करतच नाही.
हा, अनावश्यक खर्च आहे.
हा, हा.
हे काही कुठं उपयोगात.